नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, चला तर मग ऐकूयात आजची रचना शोध. करुण आहे देव अजुनी माणसा रुसलास कारे, सापडेना तो कुठेही शोधुनी दमलास कारे. मंदिरी ना ठाव त्याचा ना दिसे तो गोकुळीही, लाख स्मरणी ओढण्याचे कष्ट सारे व्यर्थ कारे. गाठले त्याच्या दलाला सजवली ही दानपेटी, पावलाना तो तरीही फुकट गेले नवसकारे. होम केला यज्ञ केले मांडली पूजा तुझीही, भेटण्याची आस आहे आज तू लपलास कारे. रूप त्याचे भक्तिभावे ना कधीही पाहिले तू, बघ जरा तू माणसाला देव त्याच्या अंतरी रे. रूप त्याचे भक्तिभावे ना कधीही पाहिले तू, बघ जरा तू माणसाला देव त्याच्या अंतरी रे, देव त्याच्या अंतरी रे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.